Audio Jungle.
दोन हजार वीसमध्ये खूप महत्त्वाचा निर्णय शिक्षकांच्या संदर्भात झाला आहे. आपण वेगवेगळे क्षेत्र ज्यावेळेस पाहतो त्या क्षेत्रामध्ये पण आपण पाहतोय, मग ते मेडिकल क्षेत्र असेल किंवा इंजिनिअरिंग क्षेत्र असेल किंवा इतर क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये अपडेट होण्यासाठी प्रत्येकजण धडपडतोय. तर त्याचप्रमाणे आपलं शिक्षण क्षेत्र तर ह्या सगळ्या म्हणजे डॉक्टर इंजिनियर तयार करणारं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रात तर नक्कीच जे काही बदल आहेत तर ते बदल आमच्या शिक्षक बंधू भगिनीपर्यंत नक्की जाणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं एन ई पीच्या धोरणामध्ये प्रत्येक शिक्षकाला दरवर्षी पन्नास तासाचं कंटिन्युअस प्रोफेशनल डेव्हलपमेंट म्हणजे त्याचं सतत त्याला अपडेट राहणं याच्यासाठी प्रशिक्षण देण्याची गरज आहे. म्हणून मागच्या दोन वर्षापासून आपण पाहतोय की प्रत्येक वर्षी त्याला वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं अपडेट होण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण त्याला दिले त्याला दिले जातात. अपेक्षा अशी आहे की त्यांना प्रशिक्षण देण्यामागचा उद्देश असा आहे की त्यांनी हे वेगवेगळे प्रशिक्षण घ्यावेत, त्यांनी ते स्वतः बदल स्वतः ॲक्सेप्ट करावेत आणि हे जे काही बदल झाले ते मुलांपर्यंत नक्कीच जावेत या उद्देशाने हे प्रशिक्षण दिले जातात. मला असं वाटतं की हे प्रशिक्षण आमचे शिक्षक बंधू भगिनी खूप उत्कृष्टपणे लातूर जिल्ह्यामध्ये घेतात. खरंच याचा अभिमान आम्हाला नक्कीच लातूर जिल्ह्यात जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचं प्राचार्य या नात्याने नक्कीच या सर्व शिक्षक बंधू भगिनींचा आहे. आणि नक्कीच हे शिक्षक बंधू भगिनी आपल्या वर्गामध्ये या प्रशिक्षणाच्या माध्यमानं ज्या नवीन गोष्टी त्यांना मिळालेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल हा आहे की जास्तीत जास्त आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करू. आणि म्हणून आपण पाहतोय की वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणामध्ये सुद्धा जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा कसा उपयोग होईल या दृष्टीने या मॉड्यूलमध्ये हे मॉड्यूल सुद्धा विकसन केलेलं आहे. नक्कीच या तंत्रज्ञानाचा उपयोग करून जर आमचे शिक्षक बंधू भगिनी पुढे जात असतील तर नक्कीच आमच्या मुलांना सुद्धा या तंत्रज्ञानाच्या युगात, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये म्हणतोय, तर नक्कीच हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या युगामध्ये आमच्या प्रत्येक मुलांना नक्कीच आमचे शिक्षक बंधू भगिनी घेऊन जातील. आणि आपण अवतीभोवती ज्यावेळेस पाहतोय त्यावेळेस अपेक्षा अशी आहे की आमचं प्रत्येक मूल ह्या जगाच्या पत पातळीवर किंवा जगाच्या पटलावर आमचं मूल टिकलं पाहिजे आणि जगात ज्या पद्धतीनं तंत्रज्ञानाचा उपयोग आहे त्याच पद्धतीनं आमच्या भारतात सुद्धा तंत्रज्ञानाचा शिकण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग व्हावा ही अपेक्षा आहे. आणि आमचं प्रत्येक मूल नक्कीच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात आमचं मूल सुद्धा नक्कीच पुढे जाणार आणि नक्कीच आम्ही भारत भारताचं प्रत्येक मूल हे नक्कीच आत्मनिर्भर बनेल, नक्कीच पुढे जाईल, हा मला नक्कीच या या माध्यमाद्वारे विश्वास वाटतोय. धन्यवाद.